तर सध्या रामटेकमध्ये जाऊया, ज्या ठिकाणी मुख्यमंत्री eknathshinde सध्या पोहोचलेले आहे. प्रचार रॅली सध्या सुरू आहे, पाहूयात.
महाराष्ट्र उजळण्या आला, सूर्य आसमंतात, समरी लाभली त्याला लाख दिव्यांची साथ. हो महाराष्ट्र उजळण्या आला, समरी लाभली त्याला लाख संकटे क्षमली पाहून मराठी बाणा, लाख संकटे क्षमली पाहून मराठी बाणा, एक नवा महाराष्ट्र घडवण्या सज्ज पुन्हा शिवसेना.
तर रामटेकचे उमेदवार raju parave यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी जितेंद्र शिंगाडे यांनी.
आज निवडणूक प्रचाराचा अखेरचा दिवस आहे आणि आज रामटेकचे उमेदवार raju parave यांच्या प्रचारासाठी खुद्द मुख्यमंत्री eknathshinde आज रामटेकमध्ये रोड शो घेत आहेत. आपल्यासोबत आहेत raju parave. राजूजी, काय सांगाल, प्रचाराचा अखेरचा दिवस आहे, गेले 15-16 दिवस तुम्ही प्रचार केलेला आहे, एकूणच कसा प्रतिसाद राहिला आहे?
जनतेमध्ये एक उत्साहाचं वातावरण आहे. ज्या ज्या गावामध्ये, ज्या ज्या शहरामध्ये मी गेलो, एकंदरीत लोकांमध्ये उत्साह आहे, उत्साहाचं वातावरण आहे आणि लोकांनी ठरवलं आहे की परत एकदा या देशाचे नेते सन्माननीय मोदी साहेबांना पंतप्रधान करण्याचं ठरवलेलं आहे.
जर मतदारसंघाचा विचार केला तर मतदारसंघ फार विस्तारलेला आहे, एका कोपऱ्यापासून दुसऱ्या कोपऱ्यापर्यंत पोहोचणं अनेकदा शक्य होत नाही. हा एवढा सगळा प्रपंच करण्यात कशी कसरत राहून गेली आहे? म्हणजे
कसं, मी एक लोकप्रतिनिधी होतो, म्हणजे आमदार असल्यानंतर सगळ्या कानाकोपऱ्यामध्ये जाऊन लोकांच्या भेटीगाठी घेणं, तर पहिल्या दिवशीपासून मी सगळे विधानसभा कव्हर केले आहे. कुठलीही विधानसभा माझी सुटली नाही की जिथे मी गेलो नसेल. तर असं हे लोकप्रतिनिधी म्हणून मला ते सगळंच माहिती होतं, तर मला काही खूप अडचण गेली नाही. लोकांपर्यंत पोहोचण्याचं जेवढं मला वाटलं की त्या त्या गावापर्यंत, पाड्यापर्यंत मी पोहोचलेलो आहे.
पूर्व विदर्भातील एकमेव ही शिवसेनेची जागा आहे, प्रतिष्ठेची जागा आहे शिवसेनेसाठी आणि मुख्यमंत्री स्वतः इथे अनेकदा येऊन गेले. प्रधानमंत्र्यांनी तुमच्यासाठी एक जाहीर सभा घेतलेली होती.
त्या सगळ्यांचं माझ्यावरती असलेलं प्रेम, शेवटी जनतेप्रती असलेली जबाबदारी, शेवटी नेते आपल्या लोकांप्रती जबाबदेही असतात. सन्माननीय देशाचे लोकनेते सन्माननीय पंतप्रधान साहेब आले, त्याच्यानंतरचं वातावरण एक वेगळं या लोकसभेमध्ये झालं आणि आमचे मुख्यमंत्री इथे तळ ठाकून बसलेले आहे. एका सर्वसामान्य कार्यकर्त्याला उमेदवारी दिल्यानंतर आणि एक पक्षाची जबाबदारी म्हणून ते आपलं काम करत आहे.
शेवटचा प्रश्न, मतदारांना काय आवाहन कराल?
मतदारांना एवढंच आवाहन करतो की येणाऱ्या 19 तारखेला जास्तीत जास्त मतदान करा आणि एका सर्वसामान्य कार्यकर्त्याला निवडून द्या, हीच विनंती करतो.
धन्यवाद. कॅमेरामॅन मंगेश हस्तकसह जितेंद्र शिंगाडे, pudhari news, Umred, Nagpur.
तर raju parave यांच्या प्रचारासाठी मुख्यमंत्री eknathshinde यांचा सध्या हा रोड शो सुरू आहे आणि आपण त्या संदर्भातली ही थेट लाईव्ह दृश्य पाहतोय. अनेक कार्यकर्ते आपल्याला दिसत आहेत जे मोठ्या संख्येनं या रॅलीमध्ये सहभागी झालेले आहेत.
आणि आपण नागपूरमधून ही थेट लाईव्ह दृश्य पाहतोय. मुख्यमंत्री eknathshinde स्वतः या रॅलीत सहभागी झालेले आहेत आणि raju parave यांच्या प्रचारासाठी हा मुख्यमंत्री शिंदेंचा रोड शो सध्या सुरू आहे. मोठ्या प्रमाणात शिवसेनेचे कार्यकर्ते या ठिकाणी आपल्याला जमलेले दिसत आहेत. हातात भगवे झेंडे घेऊन ते प्रचार रॅलीत सहभागी झाल्याचं पाहायला मिळत आहे.